सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे निर्देश दिले आणि त्याच अनुषंगानं न्यायालयाने चार आठवड्याच्या आत प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर करा असेही निर्देश दिलेले होते. त्याचीच तारीख अर्थात काल मंगळवार शेवटचा दिवस होता आणि त्यानुसार त्याची काल मुदत संपली आहे आणि त्याच अनुषंगानं राज्य सरकारनं राज्यामधील जवळपास नऊ महापालिकेच्या नऊ महापालिका ज्या आहेत त्यामध्ये फेर प्रभाग रचना होणार आहे, तर सतरा महापालिकांमध्ये जैसे ते प्रभाग रचना असणार आहे. आणि त्याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पुणे महापालिकेचे विरोधी पक्षनेते सुहास कुलकर्णी आहेत. सर, आता पुणे महापालिकेची फेर प्रभाग रचना होणार आहे, ती कशी होऊ शकते?
आपण जे आत्ता सांगितलं की नऊ महानगरपालिकांची फेररचना होणार आहे, त्याचं कारण असं आहे की ह्या नऊ महानगरपालिकेमध्ये आजूबाजूची गावं ही त्याच्यामध्ये वाढवली गेली. तसं पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण तेवीस गावं ही या ठिकाणी ॲड करण्यात आलेली आहेत, जी सतराच्या निवडणुकीनंतर झाली आहेत. आणि सतराच्या निवडणुकीच्या अगोदर काही महिने जे अकरा गावं आली होती त्यां आली होती त्यांचे प्रभाग न झाल्यामुळे तिथं फक्त दोनच नगरसेवक होते. त्यामुळे त्या अकरा गावं आणि ही तेवीस गावं असे एकूण तेहतीस गावं होतात. त्याच्यातली दोन गावं वगळलेली असल्यामुळे साधारणपणे एकतीस गावं आणि पुणे शहर जुने प्रभाग रचना जी आत्ता एक्केचाळीस प्रभागांची आहे असाचा मिळून तुम्हाला नवीन प्रभाग रचना करावी लागणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ती करताना कायद्याप्रमाणे तुम्हाला अकराची जन जी जनगणना आहे त्या जनगणनेप्रमाणे ही प्रभाग रचना करावी लागेल. दोन हजार सतराला ज्यावेळेला आपण प्रभाग रचना झाली, शासनाने केली, त्यावेळेला अकराची जनगणना त्यांनी धरली होती आणि त्या ह्याच्यामध्ये काहीतरी पस्तीस एक लाख लोकसंख्या सगळी धरली होती. आणि त्याच्या आधारे त्यांनी ज्यावेळेला ती प्रभाग रचना आत्ताची अस्तित्वात असलेली केली, त्या ह्याच्यामध्ये आपण आत्ता इथं आहोत प प्रभाग पंधरामध्ये. ह्या प्रभाग पंधरामध्ये त्यावेळेला लोकसंख्या होती साठ हजार, पण आज तिथलची मतदारसंख्या परवा जर बघितलं आपण तर ती शहात्तर हजारापर्यंत मतदारसंख्या आहे. हीच परिस्थिती कमी अधिक प्रमाणात लोकसंख्येच्या दुप्पट काही ठिकाणी, म्हणजे जी तेवीस गावं आली आहेत ह्या तेवीस गावांमध्ये लोहगावची लोकसंख्या चाळीस पन्नास हजार दाखवली आहे, पण आज लो लोहगावमध्ये कमीत कमी दीड ते दोन लाख मतदार आहेत. आणि ह्या ह्याच्यामध्ये प्रशासनाला खूप मोठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. पण अजून शासनाने या संदर्भात पुणे महानगरपालिकेमध्ये किती लाख लोकसंख्येला एक प्रभाग आणि त्याची लिमिट असते की इतक्या ला एक लाखापर्यंतचे इतके प्रभाग किंवा एक ही संख्या संपली की त्याच्या पुढच्या वीस लाखाच्या किंवा पंचवीस लाखाच्या पुढे लोकसंख्या गेली की मग दीड लाखाचा एक प्रभाग, दोन लाखाचा एक प्रभाग, अशा पद्धतीची त्याची नियमावली आहे ती शासनाने अजून कुठेही जाहीर केलेली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अजून काहीही प्रभाग रचनेचं काम पुणे महानगरपालिकेत सुरू झालेलं नसणार.
सर, साधारणतः जर प्रभाग रचनेमध्ये बदल झाला तर किती प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो पुणे महापालिकेत?
खूप मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे, कारण तेवीस गावं ॲड झाली, त्यांची लोकसंख्या पाच लाख आहे. आता जर त्यावेळेला जर आपली लोकसंख्या पस्तीस लाख धरून केलेली असेल तर ती लोकसंख्या चाळीस लाखावरती जाईल. आणि ह्या चाळीस लाख लोकसंख्येचे किती प्रभाग करायचे, किती लोकसंख्येचा एक प्रभाग करायचा, हे शासन जोपर्यंत जाहीर सांगू शकत नाही तोपर्यंत ह्याच्यावरती मत व्यक्त करणं चुकीचं ठरेल असं मला वाटतं.
सर, साधारणतः पाहिलं तर एकशे एकसष्ट नगरसेवक पुणे महापालिकेमध्ये होते. आता ही प्रभाग रचना झाल्याच्या नंतर साधारणतः किती नगरसेवक सेवक जे आहेत यामध्ये वाढू शकतात?
एक तर मुळामध्ये महानगरपालिकेचं क्षेत्र खूप मोठं वाढलं आहे. मुंबई महानगरपालिकेपेक्षा क्षेत्रफळाने पुण्याचं क्षेत्र जास्त आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एकशे साठ जे मागच्या वेळेला होते तेवढेच नगरसेवक किंवा त्याच्यात दोन पाच दहा नगरसेवक वाढवून हा विषय संपणार नाही. तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी नगरसेवक, मग त्याच्याप्रमाणे किती चारचे प्रभाग होतील ते डोळ्यासमोर ठेवून, पण एकशे ऐंशी ते एकशे नव्वद प्र जर प्रभाग नगरसेवक असतील तर ती चारची प्रभाग रचना करणं तुम्हाला सोपं होणार आहे. कारण ह्याला कारण असं आहे की दोन हजार बावीसला ज्या वेळेला निवडणुका जाहीर व्हायच्या होत्या त्याच्या अगोदर असलेलं महाविकास आघाडीचं सरकार यांनी तीनचा एक प्रभाग असावा अशी घोषणा केली होती. महानगरपालिकेने त्यावेळेला तीनचे प्रभाग तयार केले. ते माझ्या अंदाजाप्रमाणे छप्पन्न वगैरे प्रभाग त्यांनी त्यावेळेला केलेले होते. छप्पन्न प्रभाग जरी म्हणले तरी पाच त्रिक पंधरा आणि आठ त्रिक चोवीस, एकशे चौऱ्याहत्तर नगरसेवक किंवा एकशे बहात्तर नगरसेवक त्यावेळेला महाविकास आघाडीने करायचं ठरवलेलं होतं. आता तुम्ही चारचे प्रभाग त्याचेच करणार असाल तर तुम्हाला किमान एकशे ऐंशी नगरसेवक असले पाहिजेत, हे त्याच्या आधारे मी तुम्हाला सांगतो.
सर, प्रभाग रचना जर नव्याने करायची झाली तर साधारणतः किती दिवस यामध्ये अवधी लागू शकतो?
आत्ता असं आहे की प्रशासनाकडे अकरा साली शेवटी या ब्लॉकवरती असतं, हे थोडंसं किचकट काम आहे. एक त्यांना एक बाजूची दिशा देतात, म्हणजे मागच्या वेळेला त्यांनी प्रभाग क्रमांक एक जो धानोरी आहे तो पॉईंट दिला होता. मग धानोरीतून सुरुवात केली की ते डाव्या बाजूने जायचं का पूर्वेकडून पश्चिमेकडे जायचं, असे सगळे निर्देश असतात त्याच्यात. आणि त्या निर्देशाप्रमाणे काम करताना जे ब्लॉक्स आहेत लोकसंख्येचे, ते ह्यांनी दिलेल्या आकड्याप्रमाणे एक लाख लोकसंख्या जर असेल एका प्रभागात तर एक लाख लोकसंख्या पूर्ण होईपर्यंत जेवढे ब्लॉक होतील तो झाला की तो एक प्रभाग तयार होतो. अशा पद्धतीने हे प्रभाग करायचे. आणि मग ते करताना थोडीशी भौगोलिक रचना वगैरे प्रशासन लक्षात घेते की मेन रस्ता काही काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल यावेळेला छोट्या बोळातून पण प्रभाग तुटलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की ती संख्या मॅच होणं आणि लोकांच्या सोयीस्कर व्हावं अशा दोन्ही गोष्टीचा प्रशासनाला विचार करावा लागतो. आणि आज प्रशासनाकडे मागच्या वेळेला जे अधिकारी होते करणारे त्याच्यापैकी कोणी अधिकारी आत्ता नाहीत.
आणि आत्ता जे महानगरपालिकेत जे उपायुक्त म्हणून जबाबदारी ज्यांच्याकडे दिली जाते ह्या प्रभाग रचनेची, आत्ता पुणे महानगरपालिकेत शासनाकडून आलेले जवळजवळ नव्वद टक्के उपायुक्त आहेत आणि काही एक दोन तीन उपायुक्त पुणे जुने आहेत, पण ह्याच्यातल्या एकाही उपायुक्तांना ही प्रभाग रचना करण्याचा अनुभव नाही. असे अनुभव नसलेले आणि जुनी काही लोकं ह्या प्रभाग रचनेमध्ये पूर्वी ज्यांनी अधिकारी किंवा संबंधित सेवक जे होते त्यांनी भाग घेतला होता, त्याच्यातले देखील जवळजवळ सगळे सेवक रिटायर झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये महिना पंधरा दिवसात ही प्रभाग रचना कशी होणार ह्याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे.
सर, प्रभाग रचनेमध्ये बदल झाल्याच्या नंतर महापालिकेच्या बजेटमध्ये सुद्धा काही बदल होऊ शकतो?
आता कसं आहे, ह्या वर्षीचं बजेट महानगरपालिकेने केलेलं आहे, ते जुन्या प्रभाग रचनेप्रमाणे केलेलं आहे. आत्ता मुळात असं आहे की आयुक्तांना कायदेशीररित्या हे बजेट करतानाच त्यांचं चुकलेलं आहे. कारण असं आहे की प्रभाग जर आता नगरसेवकच तिथं नाहीत तर तुम्ही प्रभागाची रक्कम न टाकता त्या त्या भागाप्रमाणे बजेट करायला पाहिजे होतं. की तुम्हाला डांबरीकरण करायचं तर एक केळकर रस्त्याचे तुम्ही पैसे टाकले किंवा तुम्हाला एखादं उड्डाणपूल बांधायचं आहे, सिंहगड रोडला उड्डाणपुलाला अमुक अमुक ठिकाणी टाकले पाहिजे, अशा पद्धतीने जर बजेट केलं असतं सविस्तर तर ज्या वेळेला प्रभाग रचना होईल त्यावेळेला तो तो भाग त्या ज्या प्रभागात गेला आपोआप तिकडे ते पैसे गेले असते. पण आत्ता यांनी प्रभाग डोळ्यासमोर ठेवून रचना केल्यामुळे आहे काही प्रभागामध्ये दहा कोटी गेले तर काही प्रभागामध्ये एक दोन कोटी पण गेले नाहीत. विशेषतः तेवीस गावं जी नवीन आली आहेत त्याच्यामध्ये मात्र फार बोंबाबोंब ह्याच्यामुळे झालेली आहे.
सर, साधारणतः बघतो की ज्यावेळेस प्रभाग रचना होते त्याचा शक्यतो फायदा सत्ताधाऱ्यांना होताना दिसतो, अशी काही शक्यता वाटते?
नाही, हा तुमचा मुद्दाच मुळात चुकीचा आहे. दोन हजार दोनला पहिली प्रभाग रचना झाली. मला त्यावेळेला माझा प्रभाग पुणे शहरामध्ये दोनच प्रभाग चारचे होते, बाकी सगळे तीनचे प्रभाग होते आणि काँग्रेसचीच सत्ता होती. आणि काँग्रेसची सत्ता असताना देखील त्यांनी त्यावेळेला प्रयत्न केले, आम्ही खूप प्रयत्न केले, परंतु काँग्रेसची तिथं परत सत्ता आली, पण ती सत्ता दोन हजार सातला गेली, कारण ते प्रभागाचे परत वॉर्ड झाले आणि त्या ठिकाणी ह्यांचं मत वाढलं, परंतु काँग्रेसला मग हातमिळवणी करून त्या ठिकाणी करावं लागेल. सत्ताधाऱ्यांना फायदा होतो याचा अर्थ असा की जर त्यावेळेला काम चांगलं केलेलं असेल, नगरसेवकांची प्रतिमा चांगली असेल तर त्याचा फायदा सत्ताधारी पक्षाला नक्कीच होऊ शकतो. पूर्वी निवडणूक आयोग हे प्रभाग रचना करायची, आता शासन ही प्रभाग रचना करते. ह्याच्यामधला जो फरक आहे हाही आपण लक्षात घेतला पाहिजे.
सर, आठ वर्षाच्या नंतर पुणे महापालिकेतील मतदारांच्या बोटाला शाई लागणार आहे, मतदारांमध्ये उत्सुकता आहे असं वाटतं?
नाही, मतदारांच्यामध्ये उत्सुकता आहे की नाही आत्ता मी मत व्यक्त करू शकत नाही. काही राजकीय मतं असतात त्यामुळे मी ते आत्ता सांगू शकणार नाही. परंतु लोकांना आपला प्रतिनिधी पाहिजे हे मात्र लोकांमध्ये फार मोठी मागणी आहे. कारण आत्ता प्रशासनाचा आणि जनतेचा संपर्क तुटलेला आहे. प्रशासन त्याच्या मनाला जे वाटेल त्या पद्धतीने काम करतं. एखादा नागरिक दहा वेळा तक्रार घेऊन गेला तर त्यावेळेचं काम होतं किंवा होतंही नाही. कोणीही लोकप्रतिनिधी ह्याच्यामधला जो असतो दुवा, तो लोकप्रतिनिधी नसल्यामुळे नागरिकांचे मात्र हाल सुरू आहेत, हे मात्र नक्की.
सर, प्रभाग प्रभाग फेररचना झाल्याच्या नंतर जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग आउटकमिंग पाहायला मिळतं, अशी काही शक्यता वाटते?
ते दरवेळेलाच होतं. त्याचं कारण असं आहे की प्रभाग रचना झाल्यानंतर त्या प्रभागामध्ये समजा एखाद्या कोणत्याही अपक्षाचे हे असेल, सत्ता असेल किंवा नसेल, पण त्या प्रभागामध्ये एखादा जर चांगला एक वेळा दोन वेळा निवडून आलेला कॅन्डिडेट असेल किंवा एखादा नवीन कॅन्डिडेट की ज्याचा आत्ता उमेदवार आहे पण त्याचं नाव त्या भागात आहे, तो तो सत्ता ज्यांच्याकडे येईल येणार आहे त्यांच्याकडे पळायचा प्रयत्न करतो. आणि सत्ताधारी पक्षाला पण असं वाटत असतं किंवा जो पक्ष आपल्याला घेतो तोही बघत असतो की हा आला तर आपले तीन जण याच्याबरोबर निघून जातील, अशी त्याच्यातली रचना असते. त्यामुळे ते शेवटी निवडणुकीचं राजकारण आहे, कोणता पक्ष कशा पद्धतीने खेळतो त्याच्यावरती ते अवलंबून असतं. या ठिकाणी आत्ता आपण जी चर्चा केली त्या ह्याच्यामध्ये खरंच जर नागरिकांना शासनाला न्याय द्यायचा असेल तर दोन हजार दोन साली ज्या वेळेला निवडणुका होत्या त्यावेळेला प्रभाग रचना आपली जाहीर झाली आणि त्याच नंतर जी तेवीस गावं महानगरपालिकेत आली होती त्या तेवीस गावांची प्रभाग रचना व्हायची राहिली होती, म्हणून निवडणुका जाहीर करताना त्याच वेळेला त्या तेवीस गावांची प्रभाग रचना पण त्यांनी करा म्हणून आदेश दिले. एकीकडे महानगरपालिकेच्या त्यावेळच्या असलेल्या जुन्या महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि एकीकडे त्याच वेळेला त्या तेवीस गावांची प्रभाग रचना जाहीर झाली. महानगरपालिकेची दोन हजार दोनची निवडणूक झाल्यानंतर एक महिन्यानी ह्या तेवीस गावातले जे काय आठ दहा प्रभाग, सात आठ प्रभाग झाले होते त्यांची निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर दोन्हीची एकत्र मतमोजणी होऊन महानगरपालिका अस्तित्वात आली. तसं जर शासनाला लोकांना लवकर न्याय द्यायचा असेल तर जी पुणे महानगरपालिकेची जुनी प्रभाग रचना आहे अस्तित्वात आज असलेली ही तशीच ठेवावी आणि शासनाने फक्त जी ते एकतीस गावं आहेत त्यांचा प्रभाग रचना करण्याचा महानगरपालिकेला आदेश द्यावा. एकीकडे ती प्रभाग रचना होईल महिना दोन महिन्यात, एकीकडं निवडणुकीची तयारी होईल आणि शक्य असेल तर प्रभाग रचना झाली ती की एकत्रित सगळ्या निवडणुका घ्याव्यात किंवा अगोदर दोन हजार दोन सारख्या अगोदर एक्केचाळीस प्रभागांची घ्यावी, महिना पंधरा दिवस उशीर झाला तरी नंतर त्या तेवीस गावांची घ्यावी. हा शासनाला उत्तम मार्ग आहे आणि त्याचा शासनाने नक्की विचार करावा असं मागच्या त्या पंधरा वीस वर्षाच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आगामी पुणे महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून लवकरच प्रभाग फेररचना होणार आहे आणि त्याच अनुषंगानं आपण पुणे महापालिकेचे विरोधी पक्षनेते सुहास कुलकर्णी यांच्याशी संवाद साधलेला आहे. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.